नमस्कार, माझं नाव संध्या योगेश कुंबळे. मी राहणार पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. VIP कंपनीचं मी वस्त्रमाळ, फुलवात व लांबवात सर्व प्रकारचे करते. माझी ID silver ID आहे आणि आमच्या VIP कंपनीकडून महिलांना खूप चांगलं प्रोत्साहन देतात व महिलांना उत्साह होते की प्रत्येक याच्यामध्ये या 10 दिवसामध्ये तर प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे स्पर्धा ठेवण्यात आले आहे. गणपतीचं डेकोरेशन होतं, महालक्ष्मीचं डेकोरेशन होतं, याचे मोदकाचे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक होते, त्याची पण स्पर्धा होती. पुन्हा रांगोळी स्पर्धा होती आणि महालक्ष्मीचं पण डेकोरेशन होतं, महालक्ष्मीच्या रांगोळी स्पर्धा पण होतं आणि महिलासाठी मराठमोळी ही पण स्पर्धा होती. VIP company ही खूप चांगली कंपनी आहे आणि महिलासाठी खूप चांगल्या प्रकारे प्रोत्साहन देते व महिलाला चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन करते. धन्यवाद.